दरम्यान लोणीकरांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी vijay wadettiwar आणि आदित्य ठाकरेंनी केली. पाहूया.
आमची मागणी स्पष्ट होती की तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागा, maharashtraतल्या तमाम शेतकऱ्यांची माफी मागा. ते काही मागायला तयार नाहीत. आणि जेव्हा आम्ही मागणी केली की शेतकऱ्यांची माफी मागावी लोणीकरजींनी, तर जणू काही संपूर्ण भाजपाची आणि एशनची गटाचंच पूर्ण भूमिका ही जे lonikar बोलले आहेत तीच आहे, शेतकऱ्यांबद्दल तसाच विचार करतात, असंच आमच्या अंगावर आले. असो, आम्ही आठ आमदार होतो, आम्ही हाऊस बंद पाडलं कारण आमची मागणी हीच आहे की स्पष्टीकरण नको आम्हाला. बबनराव लोणीकरजी यांनी माफी मागावी, ती maharashtraतल्या शेतकऱ्यांची मागावी, बाकी काही आम्हाला त्यांच्याकडून ऐकायचं नाहीये. आणि तर जर त्यांना सहभाग पुढे घ्यायचा असेल तर त्यांनी maharashtraतल्या शेतकऱ्यांची माफी मागावी.
ते खुलासा करताना सांगतात, मी असं बोललोच नाही, हे माझं बोलणं तोडून मोडून दाखवलं. माझ्या हाडात शेतकरी आहे, माझ्या रक्तात शेतकरी आहे, माझ्या मासात शेतकरी आहे. अरे तुझ्या मासात आहे की हाडात आहे की रक्तात आहे, पण तो बोलून मोकळा झाला आहे. तर शेतकऱ्यांची माफी मागायचं सोडून ते आपला खुलासा करत होते.